जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही सगळे आमच्या वाडीतले अ, मित्रमंडळी जमून आपण आम्ही आलेलो आहोत ratnagiri जिल्ह्यामध्ये आणि राजापूर तालुक्यामध्ये आमचं कशेळी गाव आहे. आणि कशेळी गावामध्ये अ, कशेळी गावाच्या शेजारीच एक देवघळी बीच आहे आणि तो बीच बघण्यासारखा आहे. खूप पर्यटक या ठिकाणी येतात. कोकणात काय नाही मित्रांनो, कोकणात भर भरपूर सा भरपूर सारं बघण्यासारखे आहे. देवदेवस्थाने आहेत, बीच आहेत चांगले चांगले, अजून प्राचीन काळाच्या प्राचीन काळाच्या वस्तू आहेत, अशा बरेच काही बघण्यासारखं आहे. आणि त्यात त्यातलाच एक बीच म्हणजे देवघळी बीच हा बीच आहे. तो बीच बघण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. तर चला दाखवतो कशा प्रकारे हा आमच्या कोकणामधला बीच आहे तो.
आता राहून दे आधीच नको टाकू. लेफ्ट साईड नको टाका.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत बीचवरती. तुम्हाला दाखवतो बीचचा पूर्ण व्ह्यू. एकदम सुंदर असा नजराणा आहे निसर्गाचा, बघू शकता मित्रांनो. आम्ही आता किती उंच, जवळजवळ जवळजवळ पाचशे पाचशे फूटहून अधिक उंच असेल नाही, उंचावर आता आम्ही आहोत, पाचशे फूटच्या पण जास्त उंचावरती आहोत. आणि इथून तुम्हाला हा खालचा समुद्राचा जो व्ह्यू आहे ना तो दाखवतो मित्रांनो. बघा किती उंच आहे आणि बघण्यासारखे आहे. आणि पर्यटक बघा त्या साईडला तिकडून खाली उतरण्यासाठी आहे. हा जो रोड इकडून आला आहे तो तिकडून खाली उतरण्यासाठी आहे. उतर उतरून आल्याच्या नंतर खाली तिथे एक पॉईंट बनवला आहे. त्या पॉईंटवरती उभा राहून पण आपण निसर्गाचं दर्शन घेऊ शकतो, निसर्ग निसर्गाच्या सान्निध्यात राहून. खूप समुद्र बघण्यासारखा आहे, किती उंचावरती आहे बघा. बाप रे बाप, किती सुंदर व्ह्यू आहे बघा, मस्त. आणि समुद्र मित्रांनो बघू शकता किती लांब लचक जी आपली नजर पण दूरवर नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत आपला समुद्रात दिसतोय पूर्ण. आणि ही आमची सगळी मंडळी इकडे आली आहे, देवघळी बीच. खरोखरच या ठिकाणी खूप गर्दी असते मित्रांनो, भरपूर पर्यटक येतात इकडे या बीचवरती. बाबू पुढे जाऊ नको हा, अथर्व पण आहे बरोबर, कारण खूप उंच आहे. थोडी काळजी काळजी घेणं गर गरजेचं आहे, कारण उंच कट्ट्यावर तुम्ही जर उभं राहिला तर थोडं आपल्या डोळ्यावरती भोवळ पण येते, म्हणून थोडं काळजीपूर्वकच आपण राहून या समुद्राचा आणि या बीचचा आनंद घ्यायचा आहे. या बीचच्या वरच्या साईडूनचा तुम्हाला व्ह्यू दाखवलो, जवळजवळ पाचशे फुटाच्या वरून हा आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवला होता. आणि आता आम्ही जातोय ते पूर्ण खाली उत उतर उतरण्यासाठी पण शिड्या आहेत, तर त्या शिड्याजवळ शिड्यावरून आम्ही खाली उतरतोय आता आणि उतरून तुम्हाला दाखवतोय वरच्या साईडून बघतेवेळी कसं दिसतंय हा समुद्र. हे बघा, आपण मगाशी त्या साईडला उभे होतो तिकडे, आणि आता इकडून हे या साईडून खाली उतरण्यासाठी रस्ता केलेला आहे, त्या रस्त्यातून आपण खाली उतरूया. ए चला या, चला फटाफट जाऊन येऊया खाली. कोण येत आहेत? मी जाऊन येऊ लगेच. चला मित्रांनो आपण खाली जाऊया आणि बघूया. खाली जाण्यासाठी पण खूप छान अशा पायऱ्या बनवल्या आहेत इकडून उतरण्यासाठी.
अजून तिथपर्यंत पाणी कसलं लाटा होत्या सगळं.
खाली जाते जातेवेळी पण बघा मित्रांनो खूप छान वाटतंय. आजूबाजूला पूर्ण असे का दग दगडाचे डोंगर दिसत आहेत, दग दग दगड दगडांचे डोंगर आहेत. आणि त्याच्या खाली जर तुम्ही बघितलात तर हा समुद्र एक विराट असा समुद्र दिसतोय आपला.
हिची लोक गेली कशी?
गाडी बोलायची
हा बघू शकता मित्रांनो किती पर्यटक इकडे आलेत हा समुद्र बघण्यासाठी, बीच बघण्यासाठी कोकणामधला. मित्रांनो खूप धमाल येते. बीच खरोखरच चांगला बीच आहे. चांगलं पूर्ण बीचवरती कुठल्याही प्रकारचं आपल्याला कचरा वगैरे जास्त काही दिसत नाही आहे आणि खरोखर स्वच्छ आणि साफसुथरा हा बीच आहे. तर दाखवतो खाली सर्व पर्यटक आलेले आहेत इकडे. थोडं उतरताना आपण फटाफट उतरतोय, पण वरती चढतेवेळी खूप बोलतात ना थकवा लागणार आहे, दम लागणार आहे. वरती बघा मित्रांनो किती उंच वाटतंय, बाप रे बाप. आणि खाली बघाल तर हे समुद्राची एक भयंकर अशी मोठमोठ्या लाटा दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये हे पर्यटक सगळे या समुद्राचा आनंद घेताना दिसत आहेत. उतरताना थोडं सांभाळून उतरावं लागेल. का उतरशील तू ना? चला तर आपण मित्रांनो संपूर्ण खाली आलेलो आहोत. ज्या वरच्या टोकावरून आपण जेव्हा बघितलं होतं ते हाच हाच खालचा भाग होता आणि तिथे आता आपण आपण आलेलो आहोत.
चप्पल काढूया.
कशा नको, किती सुंदर असा हा बीच आहे बघा. आणि समुद्राची लाटं पण बघा किती सुंदर वाटतायत. भाऊ पुढे नको जाऊ. या सगळ्यात तो दगड दिसतोय तो मित्र पूर्ण का काळा दगड आहे, काळोत्री दगड आहे. आणि आतमध्ये एक गुफा गुफासारखं पण एक गुफा पण दिसते आतमध्ये. वाव, वाव, किती सुंदर वाटतंय बघा मित्रांनो. जो सेल्फी पॉईंट मी तुम्हाला असा बोलत होतो तो मित्रांनो बघू शकता किती उंचावरती आहे. या उंचावरून किती खूप छान असा या समुद्राचा नजराणा आपल्याला बघायला भेटणार आहे. आपण जाऊया तिथे पण. ते बघ, तेच आहेत ना गुरु वगैरे, ते गेले कुठे लोक? हो हो मित्रांनो, बघू शकता किती सुंदर हा समुद्र आहे. रत्नागिरी कशेळीमधील हा देवघळी बीच आहे. हा हा किती सुंदर आहे बघा. पूर्ण हे खडक आहे इकडे संपूर्ण, आणि वरती सेल्फी पॉईंट आहे. आणि हा सगळं सगळं एक समुद्राचा मनमोकळा इथे स्वाद आपण घेऊ शकतो या बीचवरती. मित्रांनो, खाली जाऊन आलो आम्ही पूर्णपणे. आता वरती परत पुन्हा एवढं सगळं खाली उतरलो, पुन्हा वरती चढायचं आहे. चढतेवेळी खूप दम लागणार, कारण पूर्ण पूर्ण असं वरती उंच असा डोंग डोंगरच आहे हा. तो डोंगर चढायचा आहे. अथर्व बघा तुम्ही कसं फास्ट फास्ट चालतोय पुढे. चला चलो, बघा किती सुंदर हा निसर्गाचा नजराणा आहे. आणि कोकणामध्ये काय नाही मित्रांनो, कोकणामध्ये सगळं आहे. म्हणून म्हणतोय येवा कोकण आपलाच असा. आज पहिल्यांदा तुम्हाला या देवघळी बीचचं दर्शन होत आहे I love you Konkan या माझ्या यूट्यूब चॅनलमधून. हा असे बरेच कोकणचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन आणि करत राहीन. चला मित्रांनो, हा रोड बघा पूर्णपणे खाली घसर घसरगुंडीसारखा आहे. जातेवेळी एकदम सांभाळून जावं लागेल, कारण पूर्ण खाली हे सर सर सरकणारा आहे. त्याचा हात पकड. आणि आपल्याला जायचं आहे आता जो पॉईंट आहे जिथून आपण पूर्ण समुद्राचा व्ह्यू परत एकदा पुन्हा चांगला चांगल्या प्रकारे बघू शकतो, अशा ठिकाणी आता आपण चाललो आहोत. बघा तुम्ही गुंफा बोलत होतो ती बघा एक समोर. चला, वाव, मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे इथे पण. सर्व पर्यटक जे आहेत ते या समुद्राचं चौपाटीचं दर्शन घेण्यासाठी आणि बघण्यासाठी आपला मनमुराद आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. वाव,
मला पण घ्यायचं, गिफ्ट कर ना. प्रत्येकाने दहा दहा हजार रुपये घ्यायचे. पाच सहा जण तुम्हाला दहा दहा हजार रुपये द्यावं.
चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण वरच्या साईडला जावं, कारण आपले सगळे मित्र वरती थांबलेले आहेत. ते छोटे मोठे दुकानं पण आहेत. पण पाण्याची बॉटल घेऊया, खूप तहान लागली आहे. नको. किती आले काकी?
पस्तीस.
काकी दररोज इथे पब्लिक असताना असणार ना?
हो, असतात.
खूप आहेत ना पब्लिक?
आता सीझनला भरपूरच असतात.
तुम्ही हां, तुम्ही किती वर्षापासून इथे आहेत?
आम्ही आता चार वर्ष झाली.
चार वर्षापासून. मस्त वाटतंय.
इतर दिवशी कमी असतात, पण शनिवार रविवार भरपूर असतात.
शनिवार रविवार भरपूर पब्लिक असतं ना?
हा, आता आणि कसं हे सीझन आहे ना मे सुट्टीचं.
हां, आणि किती वाजेपर्यंत इथे असतात?
साडेसात वाजेपर्यंत.
साडेसात वाजेपर्यंत.
हा.
साडेसातच्या नंतर वाटतं कोणाला खाली घेत नाही.
कोण नाही, नाही मग बंदच.
अच्छा, म्हणजे इथे साडेसात वाजेपर्यंत कधी आलात तर साडेसात वाजेपर्यंत इथला टायमिंग आहे. साडेसातच्या नंतर खाली उतरायला कोणाला देत नाही, कारण तेवढं रिस्की पण आहे खाली उतरणं, है ना?
हम्म.
हा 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 मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप धमाल आली आणि खूप मजा पण आली या बीचवरती. बघण्यासारखा बीच आहे कोकणामध कोकणामधला आमच्या कशेळीमध्ये येणार आहे. कशेळीमधून किती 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 किलोमीटर अंतर अंतर असेल आतमध्ये? आडिवऱ्याच्या थोडं पुढे जवळजवळ चार ते पाच किलो पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि खूप बघण्यासारखे आहे. पर्यटक तर खूप असतात. संध्याकाळी साडेसातच्या नंतर मित्रांनो खाली जाण्यासाठी बंदी असते. खाली त्याच्या अगोदर तुम्ही खाली जाऊन या समुद्राचा पूर्ण मनसोक्त नजराना आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. कसा वाटला आमचा हा समुद्र कशेळीमधला, तो नक्की या व्हिडिओ व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला रे. आणि हा बीच घेऊ बीच दाखवण्यासाठी खास गुरु घेऊन आला होता, त्याच्यासाठी पण खूप खूप धन्यवाद तुझे. काय बाजा रे. <laughs> चला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.